नमस्कार मंडळी, मी सुनील नडगे आणि हा आहे माझा दुसरा ब्लॉग. तर मित्रांनो, आज आपण ट्रॅव्हलिंग करणार आहे. म्हणजे आज आपण कुठे कुठे थांबतो ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर मित्रांनो, आपण चाललो आहे वाहनगाव. तर जाताना आपण सायवन, कासा, वाहनगाव आणि डहाणूला जाणार आहे. तर तिथलं व्ह्यू कसं आहे, म्हणजे तिथलं निसर्ग कसा आहे किंवा तिकडे आपल्याला काही नवीन बघायला भेटते ना, या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवू. तर चला तिकडे. मित्रांनो यार, सबस्क्राईब करा. आपण जर व्हिडिओ बनवतो पण काय आपल्या व्हिडिओला कोणी सबस्क्राईब करत नाही किंवा आपले व्हिडिओ पण कोणी बघत नाही. तर आता आपण बाईकवरतीच जाणार आहे. आपण एकदम साधा आणि सिंपल ट्रॅव्हलिंग करणार आहे. थोडं तुम्हाला व्ह्यू बघायला भेटेलच तिथलं. पण जाता जाता मित्रांनो, म्हणजे तुम्हाला सांगतो की आपण चॅनल चालू केलं आहे ना, ते आपल्या PALGHAR SANSKRUTI म्हणजे आपल्यासाठी मित्रांनो, सर्वांसाठी. तर आपल्या चॅनलला लवकरात लवकर म्हणजे वन के तरी झाले पाहिजेत होते, पण हे असं आता तुमच्यावर सोडून देतो. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे तर मित्रांनो, इथून आपल्याला दाभाडीचे व्ह्यू बघायला भेटते, खूपच अमेझिंग आहे. आणि हा तो गंभीरगड थोडं दाखवतो, इथून व्ह्यू कसा दिसतो तो ह्या भागाकडे. हा आमच्या भागातून म्हणजे दाभाडीकडून दिसणारा हा गंभीरगड, त्याचे व्ह्यू आहे अशा पद्धतीने. आणि ह्या भागाला जे घरं दिसतात ना झाडामधून, ही दाभाडी आहे. आणि जो टावर दिसतो ना तिथं आपलं घर आहे. टावर दाखवतो मित्रांनो, हा जो टावर दिसतो ना तिथे आपला पाडा म्हणजे गाव आहे. आणि हा धुलशेत पाडा. तर इथून व्ह्यू कसा दिसतो तो तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तर आपण आहे आंब्याच्या सोटा याला म्हणतात आमच्याकडे. इथे आंबा आहेत सध्या इकडे तुम्ही बघू शकता. आणि इथून हा व्ह्यू आहे पूर्ण रस्ता मित्रांनो हा नागमोडीचा आहे, खूपच सुंदर असा आहे. पण मित्रांनो ॲक्सिडेंट होण्याचा संभावना आहे, तर गाडी थोडी चालवा. आणि रस्ता आता मित्रांनो पावसाळ्यात खराब झालेला आहे. तर असा हा इथला पूर्ण व्ह्यू आहे. तर आता आपण पुढे गेल्यानंतर सुखडांबा आपल्याला गाव येईल, तर त्याच्यानंतर सायवन असं येतं. तर चला बाय. समोरच आपली शाळा आहे आदिवासी बघू शकता. आंबा गाव. तर मित्रांनो आता आपलं आदिवासींचं दैवत दाखवतो, हे गाव देव आहे, बघू शकता. मित्रांनो आता आपण सायवनच्या दिशेने चाललोय. पूर्ण हा पूर्ण रस्ता जो वळणाचाच आहे आणि जंगल आहे पूर्ण. तुम्हाला पुढे दाखवतोच कसं आहे तो. तर चला पुढे गेल्यानंतर तिथला व्ह्यू तुम्हाला बघायला भेटेलच. तर असा हा पूर्ण जंगल एरिया, त्या पद्धतीने मित्रांनो रस्ता आहे. पूर्ण नागमोडीचा वळणाचा खूप सुंदर असा निसर्गरम्य वातावरण, म्हणजे निसर्गामधूनच असं जायचं. पूर्ण झाडं झुडपं आणि शेती, इकडे नाचणी आहे. आणि हा असा तो पूर्ण हा रस्ता आहे. पण तो वाजवावाच, कारण पूर्ण जंगलामधून आहे रस्ता. आणि असा हा तिकडनं गाडी आली ना ती पण आपल्याला समज म्हणजे कंट्रोल करता आली पाहिजे आपली गाडी. असा हा रस्ता. नमस्कार गाय, तर पोहोचलो आपण आता चारोटीला आणि इथलं थोडं तुम्हाला व्ह्यू कसं आहे ना ते बघायला भेटेलच. तर दाखवतो हा आपला नॅशनल हायवे आणि तुम्हाला आपल्या महालक्ष्मीचं गड आहे ना ते दाखवतो या व्हिडिओमध्ये. तर चला दाखवतो झूम करून कसा आहे तो. तर अशा पद्धतीने इथला पूर्ण व्ह्यू आहे, बघू शकता. खूप वर्दळ आहे. हा जो रस्ता जातो मध्ये येऊन हा डहाणूला जातो आणि इकडनं हा वसई, इकडे गुजरात. तर तुम्हाला दाखवतो इथून महालक्ष्मी मन गड बघू शकता. अशा पद्धतीने इथला हा हा झूम केलेला आहे पूर्ण मित्रांनो. आणि कमेंट करून तुम्ही सांगू शकता कसा दिसतो तो. तर असा हा इथला व्ह्यू होता पूर्ण बघितला जसे. तर आता आपण चाललोय डहाणू, डहाणूवरून आपण जाणार वाहनगाव आणि वाहनगाववरून आपण जाणार आहेत पालघर. आणि.